Ahilyanagar जिल्ह्यातील देवठाण तालुका अकोले येथील संगमनेर, अकोले व सिन्नर तालुक्यातील गावांना वरदान ठरणारे देवठाण मध्यम प्रकल्प असणारे आढळा धरण हे निम्मे भरले असून मे महिन्यात कोरडेठाक राहणारे धरण यावर्षी मे महिन्यातच निम्मे असून आढळा विभागातील शेती व गणोरे व चार गावे प्रादेशिक पाणी पुरवठा करणारे पाचगाव पाणी पुरवठा संस्थेचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटल्यातच जमा आहे. असाच आढळा खोऱ्यात पाऊस सुरू राहिल्यास देवठाण धरण जून महिन्याच्या आतच भरून नवीन इतिहास घडतो की काय? देवठाण धरणाच्या इतिहासात जुलै ऑगस्टमध्ये धरण निम्मे कधी तर पूर्ण क्षमतेने भरलेले नाहीत, पण यंदा मात्र मे महिन्यातच निम्मे भरल्याने यंदा आढळामाई सारखी वाहती राहते की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. अजूनही देवठाण, हिवरगाव अमराई, गणोरे, जवळे कडलग या ठिकाणचे कोल्हापुरी बंधारे जवळपास भरल्यातच जमा आहेत. त्यामुळे नदी फक्त वाहती होण्याची औपचारिकताच बाकी आहे. यंदा आढळा लवकर वाहती झाल्याने अवकाळीने प्रचंड पाऊस झाल्याने ओढे नाले भरून वाहिले आहेत. त्यामुळे शेतीचा पाण्याचा प्रश्न जवळपास मिटल्यातच जमा आहे. आता फक्त मे महिन्यात धरण निम्मेच असल्याने धरण कधी भरते एवढीच उत्सुकता आता बाकी आहे. त्यामुळे आढळा लाभक्षेत्रात सध्या समाधानाचे वातावरण शेतकऱ्यांमध्ये पाहावयास मिळत आहे. अशाच पद्धतीने धरण दरवर्षी भरत राहिल्याने या धरणावर अवलंबून असणारे लाभ क्षेत्रातील अनेक गावांचा शेती व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटण्यास दरवर्षी मदत होत असते.